नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास आज 10 तारीख आणि आज आपला फर्स्ट कॅप राऊंड लागेल BSc agriculture admission प्रोसेसचा. आणि यामध्ये तुम्हाला आज कॉलेज अलॉट होतील, काही न होतील, काही न नाही होतील, ती बाब आपण रात्री लिस्ट लागल्यावर डिस्कस करूच. पण त्याआधी प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत मला एक महत्त्वाची सूचना द्यायची होती. यामध्ये मित्रांनो, BSc agriculture admission प्रोसेसमध्ये यावर्षी फार म्हणजे एक 22-23 हजार रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि यामध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी प्रायव्हेट कॉलेजेसची फार खिचाखाची होते. म्हणजे कसं ॲडमिशन आपल्याला भेटेल याची पूर्णतः तयारी करत आहेत. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रायव्हेट कॉलेजेसला जाऊन रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि फॉर्म तिथं भरलेले आहे आणि कॉलेजही त्या ठिकाणीच अपलोड केलेले आहे. नंतर काही कॅफेवाल्यांकडे सुद्धा, काहींनी कॅफेवाल्याकडे सुद्धा फॉर्म भरला आहे. मी म्हणत नाही तुम्ही तिकडे भरू नका, पण यामध्ये तुमच्यासोबत जी काही त्या ठिकाणी फसवणूक होत आहे त्यावर तुमचं लक्ष असू द्या. या हेतूने तुमचं जे काही एक वर्ष वाया जाणार होतं किंवा मग जे तुम्हाला चांगलं कॉलेज तुमच्या मार्कावर भेटणार होतं ते त्या ठिकाणी तुम्हाला चांगलं भेटेल. मित्रांनो, काय झालं, एक परवाची गोष्ट आहे. एक विद्यार्थी माझ्याकडे आला आणि त्याने मला त्याची घटना सांगितली. यामध्ये झालं असं होतं, जवळपास त्या विद्यार्थ्याला 113-14 मार्क होते. चांगल्यातल्या चांगल्या गव्हर्नमेंट कॉलेजला त्याला ॲडमिशन मिळालं असतं, परंतु त्याने एका प्रायव्हेट कॉलेजवर फॉर्म भरला. त्या कॉलेजचं नाव नाही घेऊ इच्छित मी, कारण त्या कॉलेजची बदनामी करून मला काही भेटणार नाही. पण त्या कॉलेजवर त्यांनी फॉर्म भरला, ॲग्री बिझनेस मॅनेजमेंटचं ते कॉलेज होतं आणि त्याचं रजिस्ट्रेशन सुद्धा तिथं झालं आणि त्या कॉलेजने त्याचा ID password generate केला आणि ID password त्या कॉलेजकडे चालला गेला. मग कॉलेज टाकायची डेट आली त्यावेळेस मग तो त्या कॉलेजने त्या विद्यार्थ्याला कॉल केला आणि कॉलेज टाकण्यासाठी बोलवलं. तर त्या ठिकाणी त्या कॉलेजवाल्यांनी फक्त त्यांच्याच कॉलेजचं नाव टाकलं, बाकी कोणत्याही कॉलेजचं नाव टाकलं नाही. आणि त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला 113 मार्क असून भरपूर असं मोठं शैक्षणिक नुकसान झालं असतं. कारण जर त्याने ते पहिलं प्रेफरन्स दिलं होतं आणि साहजिक आहे डी ग्रेडचं कॉलेज होतं ते आणि फार म्हणजे जास्त मार्क असल्यामुळे विद्यार्थ्याला ते कॉलेज त्याला पहिल्या राऊंडला आरामशीर भेटून गेलं असतं. मग त्या ठिकाणी विद्यार्थ्याला त्या कोणत्याही राऊंडला जाता नसतं आलं, सेकंडलाही नाही, थर्डला नाही, फक्त स्पॉट राऊंडला त्याला त्या ठिकाणी एंटर करता आलं असतं. त्या ठिकाणी 2 राऊंड त्या विद्यार्थ्यांचे कायमस्वरूपी गेले असते आणि हे शैक्षणिक नुकसान फार मोठं झालं असतं. चांगले मार्क असून सुद्धा त्याला जर चांगली मार्गदर्शन भेटलं नाही, चांगल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झालं असतं. परंतु तो ज्यावेळेस माझ्याकडे आला मग आम्ही ते कॉलेज डिलीट केले आणि त्याच्या मार्कनुसार त्याला चांगले गव्हर्नमेंट कॉलेज अपलोड करून दिले आणि त्या ठिकाणी मग काय झालं मित्रांनो, त्या कॉलेजचा परत त्या विद्यार्थ्याला कॉल आला आणि ते कॉलेजवाले म्हटले त्याला, तुम्ही असं करू नाही शकत, कारण आम्ही तुमचं फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करून दिलेलं आहे आणि एक नंबरला तुम्हाला आमच्याच कॉलेजचं नाव टाकावं लागेल. मग त्या विद्यार्थ्यांनी पुन्हा मला कॉल केला, कारण त्या विद्यार्थ्याचं ID आणि पासवर्ड त्या कॉलेजकडे असल्यामुळे ते कॉलेजवाले कधीही त्याच्या फॉर्मसोबत छेडछाड करू शकत होते. मग त्या ठिकाणी आम्ही ID password त्याचा चेंज केला. मग तो पासवर्ड चेंज केल्याच्या नंतर पुन्हा मग त्या ठिकाणी ते कॉलेज ॲड केले आणि अपलोड केले. मित्रांनो, होतंय काय की चांगले मार्क असून सुद्धा आपल्यासोबत ही मोठी फसवणूक होत आहे. तर यापासून नक्की तुम्ही सावधान राहा. ज्यांनी जर प्रायव्हेट कॉलेजेसला कुठे फॉर्म भरायला असेल किंवा मग मित्रांनो काही कॅफेवाले असतात ज्यांना कॉलेजकडून त्यांचं पॅकेज भेटतं, त्या ठिकाणी त्यांना कमिशन भेटतं. जर त्यांनी त्या कॉलेजचं नाव एक नंबरला टाकलं तर त्यांचं ते कमिशन असतं. त्या ठिकाणी कॅफेवाले त्या कॉलेजवाल्यांना फॉर्म पाठवून देतात आणि त्यांच्या कॉलेजचं नाव एक नंबरला टाकतात आणि कॉलेजवर जर फॉर्म भरला तर ते तुमचं कॉलेज एक नंबरला टाकून देतात. तर तुमची पासवर्ड आणि ID कोणालाही शेअर करू नका आणि कॅफेवर किंवा मग तुम्ही जर प्रायव्हेट कॉलेजेसला फॉर्म भरले असतील तर चेंज करून टाका. सगळेच प्रायव्हेट कॉलेजवाले मित्रांनो करत नाही, सगळेच कॅफेवाले करत नाही, पण या ठिकाणी काही आहे ज्यांच्यामुळे बाकीचे सुद्धा बदनाम होत आहेत. तर तुम्ही पासवर्ड हे सगळं चेंज करून टाका आणि शक्यतो नाही का काउन्सिलिंग घेत्या वेळेस बाहेरच्या प्रायव्हेट काउन्सिलिंग घेतल्यापेक्षा मी तुम्हाला सजेस्ट करेल की जे काउन्सिलर agriculture रिलेटेड आहे, agriculture BSc agriculture degree त्यांनी परस्यू केलेली आहे, BSc agriculture degree हे त्यांचं बॅकग्राऊंड आहे, त्याच काउन्सिलिंगमध्ये तुम्ही जॉईन करा किंवा त्याच काउन्सिलरची तुम्ही काउन्सिलिंग घ्या. कारण बाहेर प्रायव्हेट काउन्सिलिंगमध्ये ते ओव्हरऑल काउन्सिलिंग करतात, नीट, त्यानंतर JEE, त्यानंतर इंजिनिअरिंग, फार्मसी, डॉक्टर या सगळ्या काउन्सिलिंग ते करतात आणि त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुम्हाला ते मार्गदर्शन करत नाही आणि त्या डिग्रीबद्दल त्यांना सखोल नॉलेज नसल्यामुळं त्यांना कोणत्या ठिकाणी काय करायचं हे डिटेल माहिती नसतं. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करत होतो की agriculture रिलेटेड काउन्सिलर प्रायव्हेट फक्त agriculture BSc ॲग्रिकल्चरची काउन्सिलिंग करतात, त्यांच्याकडूनच काउन्सिलिंग घ्या. यामध्ये भरपूर सारे काउन्सिलिंग आहे मित्रांनो. चेतन दादाची काउन्सिलिंग आहे तुम्हाला, त्यानंतर संकेत गाजरे यांची पण काउन्सिलिंग आहे, माझी सुद्धा तुम्हाला काउन्सिलिंग आहे, माझ्या याच्यात सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. आणि असे अजून भरपूर जे तुम्हाला गाईड करू शकतात. काही जे agriculture ज्यांची डिग्री घेतलेली आहे ते फ्रीमध्ये सुद्धा तुम्हाला गाईड करतात. तर हा धोका तुम्ही नक्की टाळा आणि शक्यतो जर प्रायव्हेट कॉलेजेसला तुम्ही फॉर्म भरले असतील किंवा मग काही कॅफेवाल्यांनी जर तुमच्यासोबत ही फसवणूक केली असेल तर आणि चुकून फर्स्ट राऊंडला तुम्हाला जर ते कॉलेज भेटून गेलं चांगले मार्क असून, तर तुम्ही लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा किंवा मग बाकीच्या तुमच्या मार्गदर्शकांशी संपर्क करा आणि स्पॉट राऊंडसाठी तयारी राहा. कारण जर फर्स्ट राऊंडला तुम्हाला ते कॉलेज भेटलं तर तुम्ही चांगले मार्क असतील तर कॉलेज घेऊ नका. आणखी तुमची कॅपॅसिटी चांगल्या कॉलेजची असेल तर चांगले मार्क तुम्हाला बहुधा 100च्या जर अबोव मार्क असेल तर तुम्हाला चांगले चांगले त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेज भेटून जाईल तुम्हाला. तर ओके मित्रांनो, मला फक्त या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत हा संदेश द्यायचा होता, जी काही विद्यार्थ्यांसोबत फसवणूक होत आहे ती थांबली पाहिजे किंवा मग प्रायव्हेट कॉलेजेसवाल्यांनी किंवा मग बाकीच्यांनी असं त्यांच्यासोबत केलं नाही पाहिजे. हा माझ्यापर्यंत फक्त एकच विद्यार्थी आला, असे कितीतरी विद्यार्थी आहेत त्यांना माहीतसुद्धा नाही आहे. त्यामुळे एकदा आपलं college list preference list check करा, आपले कॉलेज व्यवस्थित बरोबर अपलोड केलेले आहे का किंवा मग काही त्यामध्ये बदल झालेला आहे, हे या ठिकाणी तुम्ही करून घ्या आणि पासवर्ड नक्की चेंज करा. आणि रात्री जे आज काही लिस्ट लागणार आहे त्यासाठी सगळ्यांना ऑल the best. आणि यामध्ये जर तुम्हाला आपली काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर या ठिकाणी आपल्या काउन्सिलिंगची 400 रुपये फीस आहे. त्यामध्ये तुम्हाला पूर्ण या ठिकाणी BSc ॲग्रिकल्चरचं मार्गदर्शन आणि पूर्ण राऊंडचं कॉलेज लिस्ट भरून भेटेल आणि पुढील जे काय तुमचं ॲग्रिकल्चर रिलेटेड सगळं आहे ते आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर धन्यवाद मित्रांनो.